लांजातील प्रसिद्ध बिल्डर म्हणजेच एलाइड बिल्डर होय. या एलाइड बिल्डर कंपनीचे वार्षिक स्नेहसंमेलन पार पडले. या संमेलनात लांजा, राजापूर, रत्नागिरी या भागातून मोठ्या संख्येने लोक सामील झाले होते. यावेळी खास सुवर्णवेळ होती ती म्हणजे लांज्याचे लाडके आमदार किरण भैया शेठ सामंत यांचा वाढदिवस. ते आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित होते, तेव्हा या ठिकाणी केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी व्यासपीठावर लांजा नगरीचे नगराध्यक्षा सावली सुनील कुरूप, एलाइट डेव्हलपर्सचे मालक समीर घारे, माजी नगरसेवक परवेश घारे, छाया गांगण, राजू कुरूप, प्रसन्न शेट्टे, विक्रमसिंग पाटील, उत्तम पाटील, सुभाष लाड आदी नगरसेवक मान्यवर उपस्थित होते. एलाइट डेव्हलपर्स गेल्या कित्येक वर्षापासून लांजामध्ये विकासाच्या दृष्टीने कित्येक उत्तम काम करत असल्याचे चित्र बघायला मिळत आहे. त्यामुळे त्यांच्या या कार्यक्रमाची चर्चा जिल्हाभरात होत आहे. ब्युरो रिपोर्ट, मुस्कान मुजावर, लांजा.
आपण पाहत आहात कोकण लाईव्ह, प्रत्येक बातमी आपली.